मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे वेतन आमच्या हक्काचं, मे महिन्याची सुट्टी, दिवाळीची सुट्टी.
अंगणवाडी कर्मचारी म- च्या कर्मचारी महिलांचे बरेच वर्षे प्रश्न प्रलंबित आहेत. उदाहरणार्थ पंधरा दिवसाची वैद्यकीय रजा शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला मिळावी, त्याचबरोबर मे महिन्याची सुट्टी मिळावी, दीपावलीची सुट्टी मिळावी, मानधन नको वेतन हवे, त्याचबरोबर सेविकेमधून बढतीनं सुपरवायझरची पोस्ट भरावी, अशा विविध मागण्यासाठी गेल्या दोन तीन वर्षात सातत्यानं पुण्याला, मुंबईला, महाराष्ट्र शासनाकडे आपण पाठपुरावा केला. आमच्या कृती समितीनं ही अंगणवाडी कर्मचारी सभेसह आंदोलनं केली, धरणं आंदोलन केली, मोर्चे काढले. मुख्यमंत्र्यांनी महा बा महिला बालकल्याण मंत्र्यांनी सातत्यानं आम्हाला वेळ दिली, चर्चा केली, सगळ्या मागण्या मान्य केल्या म्हणून सांगितलं. पेन्शनचं तर परिपत्रकही काढलं, पण प्रत्यक्षात या मागणीतली कार्यवाही कोणत्याही प्रकारची करत नाहीत. त्यामुळं आज आम्ही सहा जानेवारीपासून या मागण्या जर कार्यान्वित नाही झाल्या तर सहा जानेवारीपासून बेमुदत अंगणवाड्या बंद ठेवून आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत. हा इशारा देण्यासाठी आज आम्ही जिल्हा परिषदेत आलो आहोत. आम्ही शासनाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही, हाही इशारा या निमित्तानं आम्ही देतोय.
आज आम्ही आमचा जो मोर्चा आहे हा जिल्हा परिषदेवर मोर्चा आहे आणि आम्ही जे निवेदन देणार आहे ते मुख्य कार्यकारी अधिकारी सो यांना आम्ही निवेदन देणार आहे. आमच्या मागण्या खूप पूर्वीपासूनच्या मागण्या आहेत. आमच्या थोड्याफार मागण्या शासनाला वेळोवेळी आम्ही मोर्चे काढून निवेदने देऊन त्यांना आम्ही द्याय देण्याचा प्रयत्न करतोय, पण शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आम्ही आज ह्या हा मोर्चा जर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर सहा जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत. पूर्ण अंगणवाड्या देश महाराष्ट्रभर अंगणवाड्या बंद ठेवून पूर्ण आम्ही संप संपावर जाणार आहोत.
आमच्या विविध मागण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदवर जो मोर्चा काढला आहे याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे मानधन नको वेतन हवे. जे आम्हाला अंगणवाडी सेविकेंना व मदतनीसांना तटपुंजी सेविकेंना चार हजार रुपये व मदतनीसांना दोन हजार रुपये जे मानधन मिळतंय याच्यात आमचा उदरनिर्वाह होत नाही.
अशा या वाढत्या महागाईमुळं काय आमची आमची थोडीशी म्हणजे पोटाला आमचे चिमटे पडायला लागले आहेत. आमचा संसार ह्या चार हजारच्या तटपुंजी मानधनात चालत नाही आहे, म्हणून आमचा हा तीव्र जिल्हा परिषदवर आलेला मोर्चा ह्या विविध मागण्यांच्यासाठी असून मानधन नको वेतन हवे. आमच्या जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर बेमुदत संप करून आम्ही संपावर जाऊन अंगणवाड्या बंद करू असा आमच्या संघटनेचा ठाम निर्णय आहे.
अंगणवाडीमध्ये आम्हाला वैद्यकीय रजा वेळोवेळी शासनाकडं आम्ही मागे मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही प्रत्येक वेळी शासनाच्या दारी येतो, तरी पण शासन आमचं आमचा विचार करत नाही. आजारी असताना सुद्धा आम्हा आम्हाला अंगणवाडीत म्हणजे अंगणवाडीत जावं लागतं. प्रत्येक वेळी आम्ही प्रत्ये आजारी असल्यानंतर प्रत्येक वेळी काय रजा काढून घरी राहू शकत नाही, म्हणून आजारी असताना सुद्धा तसंच आम्ही अंगणवाडीत जावं वेळोवेळी जात असतो. आणि त्या ते जर शासना ते ते त्याची दखल शासनानं घ्यावी.